लहान मुलावाले असतील पाठीमागं बसा. आता बसल्यानंतर 1.5 तास बसायचं आहे, परत बाथरूमला सुद्धा उठता येणार नाही तुम्हाला. लहान मुलं असतील तर एका साईडला बसा, तुम्हाला डोळे बंदच करून बसायचं आहे. चालूमध्ये प्रॉब्लेम यायला नको. आपला कार्यक्रम live चालू असतो, पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला बघतंय. परत दोन्ही हात वरती करायचे आहे. तर्जनी आणि अंगुठा दोन्हीही बोटाचा मिलाप करायचा आहे. राहिलेले शेष 3 बोटे चिटकून ठेवायचे आहे. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे आहे. कंबर, मान आणि पाठ सरळ रेषेमध्ये बसायचं आहे. खांदे सैल सोडायचे आहे. डोळे बंद करायचे आहेत. 3 वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. सेटिंग व्यवस्थित पाहिजे बरं का, दुसऱ्या वेळेस हेच लावायचं फक्त आपल्याला. सर्वात पहिले ज्या माता पित्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे त्यांचे मनोमन दर्शन घ्यायचे आहे. सर्वात महत्त्वाचं प्रार्थना म्हणजे काय आणि संकल्प म्हणजे काय? तर आजचं युग म्हणजे विज्ञान युग आहे. या विज्ञान युगामध्ये वैज्ञानिक गोष्टीचा जास्तीत जास्त वापर केला जातो.